नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
हात नीचे.
बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
जय जवान, जय जवान! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. चला जर सगळेजण आत बसून घ्या.
पण या ठिकाणी चलो आओ खुशियाँ बाँटे यामध्येच एक मोठं ब्रीद वाक्यामध्येच, तुमच्या सर्व या मंडळाच्या वाक्यामध्येच एक ताकद आहे. आणि ह्या उद्देशच आहे की चलो खुशियाँ बाँटे या सुखदुःखामध्ये सर्वांना, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाण्याचं काम हे मंडळ, हे संस्था मंडळ करते. गुरुजी सर्वांच्या वतीनं मी सर्व या निमित्त तुम्हाला टाळ्या वाजवून मला वाटतं गुरुजींचं अभिनंदन करूया की असंच काम समाजामध्ये करण्याची आज गरज आहे. आज बघते वातावरणामध्ये समाजामध्ये दूषित करण्याचे काही मंडळी काम करतात, पण
मी विनंती त्यांना केलो, जे माजी आपले फौजी आहेत सगळे, जे आपल्या देशासाठी आपली सेवा बजावून इथं आलेले आहेत आणि त्यांचं पण इथं पण त्यांचं आपलं जत तालुक्यात त्यांचं एक असोसिएशन आहे आणि त्यांनी एक आपलं एक विधायक काम करत असतात. मी सर्वप्रथम या असोसिएशनचे अध्यक्ष ऑर्डिनरी कॅप्टन साहेब पांढरे साहेब यांचं सत्कार करण्यासाठी या मंचचे संस्थापक अध्यक्ष हाजी यासीनभाई पिंजारी जनाब यांना विनंती करतो की आपण या साहेबांचं सत्कार करावा. यानंतर करण्याकरता आमचे मंचचे पदाधिकारी मकबूल टपाले साहेब. यानंतर तसेच
चुकी होतील काय, म्हणजे तुम्ही थोडं ऐकून घ्या. आज 15 ऑगस्ट हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे आणि हा 1947 साली त्यापासून आपण मानवतो. आज या स्वातंत्र्य दिवसाला 79 वर्ष पूर्ण होतात.
आम्ही माजी सैनिक म्हणून आज या ठिकाणी आणि खरं शीख, ईसाई, ईश्वर, अल्लाह साक्ष रखकर कहता हूं, दिल में रख, मतलब अलग नहीं, देश की सेवा करते समय जैसे लगा था, आज उससे भी बढ़कर लग रहा है. और ये एकत्रित करना और समाज में ये घुलना, बताना, चाय पिलाते शुगर मिलाकर, लेकिन ज्ञान गुरुजी बोल रहे थे, अभी तो मुझे नाम पता नहीं.
आओ खुशियाँ बाटे या मंचच्या द्वारे आज आपण 15 ऑगस्ट सादर करण्यात ते मनवण्यासाठी जमलेलो आहोत. 1947 साली ज्यावेळी आपल्याला भारत स्वातंत्र्यता मिळाली, त्यानंतर आपली वाटचाल विकासाकडे चालू झाली आणि या विकासाकडे वाटचाल चालू करत असताना सर्व धर्म समभाव आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना स्वातंत्र्य हे फक्त हक्क नाही, तर ती आपली एक जबाबदारी आहे. आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वांनी जे आपले स्वातंत्र्य सैनिकांनी यावर कष्ट घेतलेले आहेत, काही गरीब पेशंट्स असतात, त्यांना मदत करण्यासाठी, जसे पिंजारी जनाब माझ्याकडे सगळ्यात आधी आले होते. ज्यावेळी मी इथे जॉईन झालो, जतमध्ये ज्यावेळी माझी प्रॅक्टिस सुरू झाली 2019 साली, तर त्यांनी मला हे सांगितलं की आओ खुशियाँ बाटे या मंचच्या माध्यमातून आपण बऱ्याच लोकांना मदत करू शकतो आणि बऱ्याच लोकांना आम्ही केलंही तसं. बरेच पेशंट्स जे गरीब होते, ज्यांना ट्रीटमेंटची गरज होती, पैसेच्या अभावामुळे.
आपला भारतीय स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट साजरा करीत आहोत आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 79 वर्ष झालेले आहेत. त्या काळात आपल्या देशामध्ये जी औद्योगिक स्थिती होती ती फार बिकट होती आणि आज आपण त्या दृष्टिकोनातून फारच उंचीवर पोहोचलो आहोत आणि त्यासाठी मला वाटतं विजेचा सहभाग फार मोठा आहे. आम्ही दररोज या क्षेत्रात काम करीत आहोत, वेगवेगळ्या अडचणीवर मात करून आपल्याला सेवा देण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपण जी पारंपरिक पद्धतीनं वीज निर्मिती करत आहोत किंवा करीत होतो ती
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.